आज बनवूया तांदळाच्या चकल्या. त्यासाठी मी 3 वाट्या डाळवा घेतलेला आहे आणि 8 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता ही डाळ मिक्सरला बारीक वाटून घ्या. ह्याची बारीक पिठी झाली. आता ही एका चाळणीत टाकून पिठी चाळून घ्या आणि तांदळाचं पीठ पण चाळून घ्या. जे याच्यात मोठं मोठं राहिलं ते फेकून द्या. चाळून घेतल्याशिवाय डाळ घ्यायची नाही. आता यात सर्व मसाले टाका. मी लिहून दिलेले आहेत मसाले. हे मसाले यात टाकून सगळे एकत्र करा, एकजीव करा. एकजीव झाल्यावर अर्धी वाटी तेल कडकडीत गरम करून या पिठात टाकून घ्या आणि पिठाला छान लागल असं चोळून घ्या. गरम तेल असल्यामुळं आधी चमच्याने करून घ्या. आता हाताने पीठ असं छान एकमेकाला चोळून घ्या तेल आणि असा मुटका तयार झाला पाहिजे. कडकडीत गरम पाणी करून पीठ मळून घ्या. माझं पीठ मळून तयार आहे. आता हे 10 मिनटं रेस्ट करायला ठेवा. चकली साशाला तेल लावून यात गोळा भरून छान चकल्या पाडून घ्या. चकली आवडली तर नक्की लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खूप वरी धरायचा नाही सोऱ्या, त्यामुळे चकली तुटते. जेवढं खाली सोऱ्या धरताल तेवढी चकली छान येते. हे बघा, मी चकली पाडून दाखवली. शेवटी अशी चिटकवायची म्हणजे चकली तेलात टाकल्यावर सुटणार नाही. माझ्या चकल्या तयार आहेत. मी चकल्या आधी तयार करून घेतल्या. तेल कडकडीत गरम करून त्यात ह्या चकल्या सोडा. आधी वरी येतात आणि भाजत आले की तळाशी जातात आणि मंद आचेवर चकल्या तळून घ्या, म्हणजे आतपर्यंत तळल्या जातात.
आलटी पलटी करून लाल होईपर्यंत शेकून घ्या. चकल्या तयार आहेत. आवडल्या तर नक्की सबस्क्राईब करा. माझ्या 1 किलो चकल्या तयार.